पक्षाघात. पक्षाघात म्हणजे पॅरालिसिस. पॅरालिसिसच्या बऱ्याच केसेसमध्ये हाताचे सांधे, स्नायू, पायाची बोटं, पायाची मनगट हे सगळं आखडतं आणि हे आखडल्यानंतर बऱ्याच वेळा काही लोकांमध्ये न्यूरोमेनिंजियल म्हणजे न्यूरॉन्स, ब्रेनच्या आजूबाजूचं लिक्विड, आजूबाजूचा क्रेनियल रिदम हा कुठंतरी मिसअलाईन होतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा सगळे स्नायू हे आखडलेले जातात, सगळे स्नायू हे फोल्डिंगमध्ये जातात आणि फोल्डिंगमध्ये गेल्यामुळे बऱ्याच लोकांना मुवमेंट करायला त्रास होतो. तर एक लक्षात घ्या, पॅरालिसिस म्हणजे पक्षाघात. याचे वेगवेगळे आयुर्वेदाने प्रकार सांगितले आहेत. त्या प्रकारामध्ये बऱ्याच लोकांमध्ये अतिविचार करणं, अतिस्ट्रेस, अतिचिंता, खूप डोक्यात एकच गोष्ट घेऊन दीर्घकाळ बसणं आणि त्यातनं उत्पन्न होणारा पक्षाघात. पक्षाघात म्हणजे काही लोकांचा पूर्ण उजवा हात, उजवा पाय हा पॅरालिसिस होतो, काही लोकांचे दोन्ही पाय पॅरालिसिस होतात, काही लोकांमध्ये फक्त चेहऱ्याचा पॅरालिसिस म्हणजे त्याला अर्धित फेशियल पाल्सी. यामध्ये बऱ्याच वेळा या सगळ्या रुग्णांमध्ये डोक्यामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम्स असतात. डोक्याच्या आजूबाजूचे जो क्रेनियल रिदम आहे तो कुठेतरी मिसअलाईन झालेला असतो. हिमॅन्जिओमासारखा बऱ्याच वेळा कुठेतरी रक्ताची गाठ होते आणि त्यातनं हा आजार होतो. त्यामध्ये बऱ्याच वेळा पेशंटला चालता येत नाही, उभं राहता येत नाही, स्वतःच्या ॲक्टिव्हिटी स्वतःला करता येत नाही, स्वतःचा चालताना बॅलन्स राहत नाही, एखादा माणूस उभं राहू शकत नाही स्वतः, व्हीलचेअरवरती हे लोकं चालतात. तर अशा लोकांसाठी पूर्ण मोबलायझेशन, होल बॉडी मोबलायझेशनचं टेक्निक जे आहे ते रोज दिवसभरातनं कमीत कमी तीन वेळा एक रिपिटेशन जर केलं तर अशा पेशंटमध्ये नक्कीच फायदा होतो. आपण हे टेक्निक बघूयात काय आहे ते. पहिलं टेक्निक आहे ओ ए रिलीज. ओ ए रिलीजमध्ये हाताची बोटं जी आहेत ती पूर्ण करंगळी एकमेकाला लावायची आहेत. हाताची पाची बोटं आपण डोक्यावरती ठेवणार आहोत. हाताची बोटं पूर्ण मागच्या बाजूने मानेच्या पूर्ण चिकटल्यानंतर एक रिदम फील होतो, तो फील करायचा आहे रिदम. सर रिदम फील करा. Hello brain, hello neurons, hello शुद्ध आत्मा. हाताची बोटं ॲटोमॅटिक ठेवल्यानंतर डोळे झाकायचे, ताट बसायचं आहे. एक तीस सेकंदापासून तीन मिनिटापर्यंत आपल्याला त्या पद्धतीने थांबायचं आहे, बघायचं आहे, फील करायचं आहे की रिदम काय जाणवतो आहे.
दोन्हीकडे सर फिलिंग होतं. सर दोन्हीकडे जाणवतं?
हो, जाणवतं.
पहिलं एका साईडला जाणवत होतं, उजव्या साईडला.
हो, हो, एका साईडला.
हे बघा सर, त्यानंतर झिरो ग्रॅम ट्रॅक्शन, माझ्याकडे स्लाइटली दोन ग्रॅम ट्रॅक्शन द्यायचं आहे. माझ्या छातीकडे डोक्याचा भाग ओढला मी, तुम्ही नका करू काहीच, रिलॅक्स. ओ रिलीज नंतर स्पिनॉइड, साधारण तुम्हाला उजव्या साईडने हात या पद्धतीने हल हलताना जाणवेल. त्यानंतर काही काला काळाने, काही सेकंदानंतर, पंचवीस सेकंदानंतर, अर्ध्या मिनिटानंतर दोन्ही साईडला हात जाणवेल फिरताना. दोन्ही साईडला फिरताना जाणवल्यानंतर तुम्हाला दहा ते वीस सेकंद ते तीन मिनिटापर्यंत तसंच थांबायचं आहे. फील करायचं आहे, डोळे बंद करून फिलिंग, त्यांचा रिदम कसा वाहतो ते फील करायचं आहे आणि त्यानंतर हात सोडायचा आहे. स्पिनॉइड, सगळे हात इथे चिटकवणार आहात, डोळे बंद करायचे आहे, feel the pre rhythm, automatic हात हलेल. दोन्ही साईड हलायला लागल्यानंतर हात बाहेर काढायचे तुम्हाला. सजायटल सुचर, हात तुमचा ह्या पद्धतीने ठेवणार आहात ब्रेनच्या मध्यभागी. उजवा हात ठेवलेला आहे, उजव्या हाताचा एल्बो हा सरळ असेल. जस्ट आतमध्ये प्रेस केलं मी, zero gram pressure, zero gram pressure आहे. ॲटोमॅटिक हात वर खाली होतोय, त्याला होऊ द्या. पॅरालिसिसच्या पेशंटमध्ये मोबलायझेशन टेक्निक हे खूप महत्त्वाचं टेक्निक आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळा सगळे मसल्स, सगळे स्नायू, सगळे लिगामेंट हे कडक कडक होत जातात, त्याला मोबिलिटी आणणं. त्याच्यानंतर आपण रिबकेज, हे बघा हात ठेवला आहे, दिस is the sternum, इथे खड्डा आहे स्टर्नमच्या तिथे, तिथनं आपण सुरुवात करणार आहोत. रिबकेज, हात हा भाग जो हाताचा आहे तो इथे ठेवणार आहोत रिबकेजला. One two three four five, हे बघा one two three four five. Sir डोळे उघडा, रिलॅक्स. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. यानंतर रिदम. सर सावकाश हात वरती घ्यायचा आहे, सावकाश हात खाली घ्यायचा आहे. रिलॅक्स, स्लो स्लो स्लो, मान सरळ. पाच वेळा आपण मोबिलाइज करणार आहोत रिबकेज. इंटरकॉस्टल मसल्स जे आहेत रिबकेजच्या मधल्या, तिथे ब्रिदिंग पॅटर्न सुधारतो याच्यामुळे. त्याच्यानंतर do on the left side. एक दोन तीन चार पाच, दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, relax, slowly slowly. पाच, दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. त्यानंतर पेक्टोरियस टेक्निक. पेक्टोरियसमध्ये तुम्हाला पेशंटच्या खांद्यावरती एल्बो ठेवायचा आहे. जो हात वापरणार आहात तो पाय तुमचा मागे असेल. पेक्टोरियस, हे बघा, खांदा आणि एल्बो एका लाईनमध्ये असेल. डावा पाय तुमचा, डाव्या पायाचा गुडघा, हे सगळं एका लाईनमध्ये असेल. सो रिलॅक्स, दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. टेन काउंट करस आपल्याला खाली प्रेशर हळूहळू द्यायचं आहे. Zero gram, one two three, छातीतनं पुढे यायचं, four five six seven eight nine ten. त्यानंतर एल्बोला माझ्या निप्पलकडे मी प्रेशर देणार आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. Do on the right side.
हे बघा, डावा हात वापरला आहे, डाव्या हाताचा एल्बो शोल्डर एका लाईनमध्ये असेल. जो हात वापरणार आहात टेबलाच्या जवळचा हात नेहमी वापरायचा आहे, त्याचबरोबर तोच पाय मागे असेल. वन, प्रेशर खाली असेल towards the down side. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर एल्बो माझ्या निप्पलकडे मी ओढणार आहे, सावकाश. One two three four five six seven eight nine ten. Relax. अत्यंत सावकाश एक्सरसाइज मोबलायझेशन करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये मध्ये पॉज करा, बघा ट्रीटमेंट सगळी करा पेशंटवरती, परत पॉज करा, परत बघा. सावकाश करायचं आहे, पटपट फास्ट संपवायचं आहे म्हणून करू नका, एकदम सावकाश ट्रीटमेंट करायची आहे. सेकंड पार्ट आहे आपल्याला फूट. फूटमध्ये आपण एक लक्षात घ्या, पहिलं फूट मोबलायझेशन करणार आहात. फूट मोबलायझेशनमध्ये इकडे फूट मोबलायझेशनमध्ये पाची बोटं जी आहेत ती मोबलाइज करायची आहेत. एक दोन तीन, रिलॅक्स, चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. त्यामध्ये उलट्या पद्धतीने एक दोन तीन चार पाच, पुढे एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पुढे स्लोली स्लोली, गडबड नाही करायची आहे. त्यानंतर प्लांटर फेशिया, प्लांटर फेशिया हे बघा, उभं राहण्याची पद्धत जी आहे, डावा पाय पुढे घ्यायचा आहे, उजवा हात पेशंटच्या टाचेला असेल, आतमध्ये ढकलायचा आहे. वन टू, गुडघा फोल्ड करा सर स्लाइड. वन टू, गुडघा पकडला आहे डाव्या हाताने, relax. One two three four five six. हा भाग आपल्याला आतमध्ये प्रेस करायचा आहे. One two three four five. त्यानंतर नेव्हिक्युलर, हे बघा, इंटरलॉक केले. रिलॅक्स रिलॅक्स, गुडघा मोकळा सोडा. One two three four five, one two three four five. त्यानंतर हे बघा, वन टू थ्री फोर, जेवढं जमतंय तेवढं करा. पेशंटला जेवढं जमतंय तेवढा पाय towards the right side, towards the left side rotation. Relax relax relax. त्यानंतर रिलॅक्स, पायाची बोटं पुढे घ्या, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे. Relax. One two three four five. पायाची बोटं पुढे टाकला. One two three four five six seven eight nine ten. हे बघा, पाय पुढे डॉर्सिफ्लेक्स केला. त्याच्यानंतर खालच्या दिशेने जेवढा जाईल तेवढा जाऊन द्यायचा आहे. पेशंटला सहन होतं आहे तेवढं प्रेशर आपल्याला द्यायचं आहे. सर इकडे एक पाय पूर्ण संपवा. त्यानंतर बॉल मी काढून टाकला. रिलॅक्स. हे बघा, गुडघा फोल्ड केलेला आहे. Just relax, just relax. तुम्हाला हा गुडघा इकडे घेऊन जायचा आहे, टुवर्ड्स the right side. जावा घेऊन, जावा घेऊन, जावा घेऊन. डाव्या उजव्या हाताने मी टाच पकडलेली आहे. जावा, डावा, तर इथे पकडा, खाली दाबा, घ्या घ्या घ्या, मोकळं सोडा, अजून जाऊ द्या खाली. तुम्हाला जेवढं जमतं तेवढं करा. मान सरळ, मान सरळ, स्ट्रेट करा पाय, straight, very good, straight, relax. पाय दुमडा sir. Fold your leg, fold your right knee, bend. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. करा सरळ, बेंड, गुडघा पुढे घ्या अजून. येस, जाऊ द्या खाली, इकडे जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. रिलॅक्स रिलॅक्स, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या. फिमरल हेड मोबलायझेशन तीन रिपिटेशन आपण याचे करणार आहोत. त्यानंतर फ्रॉग लेग, पाय फोल्ड, Cross leg. हे बघा, हा डाव्या हाताने गुडघा मी खाली दाबणार आहे, उजवा हात अँकल पकडणार आहे. जस्ट ही ॲक्शन असेल. Just relax sir, relax. गुडघा खाली, उजवा हात पुढे घ्यायचा जास्तीत जास्त. गुडघा खाली दाबायचा, थोडंसं मागे सरकायचं. त्यानंतर one two three four five six seven eight nine ten. त्यानंतर गुडघा फोल्ड, उजव्या हाताने उजव्या टाचेचा भाग टुवर्ड्स the buttocks, उजव्या हाताने टाचेचा भाग टुवर्ड्स the बटक्सकडे जाणार आहोत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. रिलॅक्स. सोडा मोकळं सर, रिलॅक्स. पायाची बोटं हलवा, घ्या पाय पुढे मागे करा. पायाची बोटं हलवा, ही ही हलवा हलवा, ही हलवा. Then the hamstring. हॅमस्ट्रिंगसाठी स्टूल घेऊन मागे बसायचं आहे. इकडे वळा. हे बघा, उजवा पाय मी हॅमस्ट्रिंगला लावला आहे, डावा पाय हॅमस्ट्रिंगला लावला आहे. सर गुडघा छातीकडे ओढा थोडासा अलगद, प्रेस करायचं आहे हॅमस्ट्रिंगला आणि गुडघा स्वतःकडे आपल्याकडे ओढायचा. सर तुम्ही तिकडे ओढा हळूहळू, तुमचा गुडघा तुमच्याकडे ओढा. One two three four five. त्यानंतर थोडं खाली यायचं, गुडघा ओढा सर, गुडघा ओढा तुमच्याकडे. One two three four five. One two three four five. One two three four five. Relax. Sir पकडा. त्यानंतर फोल्ड नी, दोन्ही मांड्यांमध्ये, दोन्ही गुडघ्याच्या मध्यभागी पाय पकडायचा आहे. Relax sir, relax. गुडघ्याला पुढे आपण one two three four five. Relax relax. थोडा बाहेर घ्यायचा गुडघा. Relax sir, relax relax. One two three four five. त्यानंतर गुडघ्या पायाच्या पंजावरती बसायचं आहे. गुडघा one two three four five six seven eight nine ten. त्यानंतर थोडा पाय मागे घेतला, पिंडरीला पकडलेला आहे. One two three four five six eight nine ten. Just relax.
सर बॉल घ्या. त्यानंतर आपण डावा पाय करणार आहोत. मोबलायझेशन ऑफ the foot. एक, दोन, तीन, चार, पाच. उलट्या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच. पुढे एक, दोन, तीन, चार, पाच. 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 Ankle hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Plantar fascia टाच पकडली आहे सर. गुडघा relax. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Ball काढा. Relax sir, relax. सोडा मोकळा अजून सोडा. पाय खाली जाऊ द्या सर. इथे पकडा. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली सर. दुमडा, जाऊ द्या खाली. रिलॅक्स. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. Very good, very good, perfect. घ्या, सरळ करा. रिलॅक्स, रिलॅक्स. दुमडा पाय. Fold it, fold it, fold. Patient जेवढं जात आहे तेवढं जाऊन द्यायचं आहे. हा एक्सरसाइज पॅटर्न दिवसभरात दोन वेळा, तीन वेळा रिपिटेशन कंपल्सरी करायचं आहे. यानंतर रिलॅक्स, फोल्ड, फोल्ड, फोल्ड. उजवा हात गुडघ्यावरती, डावा हात अँकलकडे. गुडघा खाली प्रेस केला आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. त्यानंतर गुडघा स्ट्रेट, अँकल मागच्या दिशेला टुवर्ड्स the buttocks. One, गुडघ्याने खाली दाबलं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Just relax. Fold the leg.
पाय फोल्ड करायचा आहे. सर रिलॅक्स, गुडघा मोकळा सोडा, relax. One two three four five. थोडंसं मागे सरकायचं. One two three four five. थोडं वरती सरका. हा एक्सरसाइज पॅटर्न आपल्याला दिवसभरात कमीत कमी दोन वेळा करायचा आहे. हे करत असताना अत्यंत सावकाश, रोज करणं, कन्सिस्टन्सी ह्याला खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर हा प्रयोग सहा महिने, आठ महिने, एक वर्ष जर केला, बेडन झालेले पेशंट हे ह्या प्रयोगामुळे चालायला लागतात. आणि एक लक्षात घ्या, पॅरालिसिसच्या केसमध्ये, पक्षाघाताच्या केसेसमध्ये यामध्ये एक्सरसाइज हा सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. आणि त्याचबरोबर तुमचं मन, मन तुमचं जे आहे तेच तुमचं मन हे तुम्ही जे काही करत आहात आत्तापर्यंत जे केलेलं आहे त्याच्यामध्ये मन तुमचं अडकवा. नवीन गोष्टी शिकण्यात वेळ वाया घालवा. यूट्यूबचे नवीन नवीन व्हिडिओज बघा, तुम्ही जे काम करत आलेलं आहात आयुष्यात. कारण तुम्ही जर वेळ किंवा डिप्रेस झाला तर बरं होणं हे खूप अवघड आहे. तुम्हाला लढायचं आहे, तुम्हाला बरं व्हायचं आहे, मी चालणार आहे, मी पळणार आहे, मला सगळा माझा जन्म हा झोपण्यासाठी झालेला नाही, हे पहिलं डोक्यात ठेवा. पॅरालिसिसच्या पेशंटनी पहिलं डोक्यात ठेवायचं आहे, माझा जन्म हा झोपण्यासाठी झालेला नाही, मला उठायचं आहे, मला चालायचं आहे, मला पळायचं आहे. माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी मला करायच्या आहेत त्या आजच वहीत लिहा आणि त्या गोष्टी करण्यासाठी आजपासून संकल्प करा. आता हँड टेक्निक आपण बघूयात. हे बघा, करंगळी पकडली आहे, पुढे गेलो, one two three four five. त्यानंतर reverse, one two three four five, one two three four five, one two three four five, one two three four five. त्यानंतर रिस्ट जॉईंट, दोन्ही हात तुमचे, हे बघा, उजवा हात, उजवा अंगठा या पद्धतीने डावा अंगठा त्याच्यावर ठेवलेला आहे. हे बघा, one two three, one two three. त्यानंतर एल्बो, उजव्या हाताने एल्बोचा भाग पुढे मागे हलवायचा आहे, व क्लॉकवाईज तीन वेळा, one two three, anti clockwise एक दोन, हे दोन्ही सांधे हलतील.
Three times repetition. Do on the right hand five times. One two three four five. One two three four five. One, reverse, two three four five. प्रामाणिकपणे हा एक्सरसाइज करा, नक्कीच फायदा तुमच्या पेशंटमध्ये बघायला मिळेल. घरच्या लोकांना थोडे कष्ट यासाठी घ्यावे लागतात. तुमच्या घरातल्या दोन माणसांना सकाळी एक जण, संध्याकाळी एक जण विभागणी करून घ्या आणि हा एक्सरसाइज पॅटर्न घरातल्या लोकांकडनं प्रत्येक सांधा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज तीन वेळा हलवायचा आहे. Relax. One two three, one two three four. त्यानंतर नेक, हे बघा, one two three four five. नेकचा भाग one one two three four five, one two three four. हात खाली घेतला, just relax. One two three four five. जोरात ओढायचं नाही आहे, सावकाश, त्यांना सहन होईल एवढं, पेशंटला त्रास झाला नाही पाहिजे, सावकाश करा. सर उठून बसा. कसं वाटतंय तुम्हाला? ठीक आहे, पाय खाली घ्या. यानंतर डायफ्रॅम, जस्ट हे बघा स्टर्नम, इथे स्टर्नम संपलेला आहे, इथे रिपकेज संपलेली आहे तुमची, इथे चौथी रिपकेज, स्टर्नमचा भाग, तिथनं तुम्ही हात इनसाईड आतमध्ये घालणार आहात. रिलॅक्स रिलॅक्स, डोकं सोडा, डोकं माझ्या अंगावर सोडा. येस, हात सोडा खाली, हात सोडून द्या. आतमध्ये गेलो थोडंसं, पूर्ण रिपकेज माझ्या हातात आली आहे, जस्ट वरती ओढायचं आहे, वरती. वन सोडा मोकळं, two three four, relax relax sir, relax, five. चला या इकडे, ताट बसा. उजवा हात तुमचा इथे ठेवायचा आहे, डावा हात तिथे ठेवायचा आहे. डोळे बंद करायचे. एक विशिष्ट मुवमेंट, रिदम जाणवेल. पेल्विक लिफ्ट. उजवा हात मानेवरती ठेवला, डावा हात कमरेवरती ठेवलेला आहे. सो जाणवतंय तुम्हाला? हम्म?
दोन ते तीन मिनटं असा हात ठेवून थांबायचा आहे. डोळे बंद करून, हे बघा, डावा हात इथे ठेवला आहे, उजवा हात मानेपाशी. डोळे बंद करायचे. Just feel the breathing, just feel the rhythm. Sir चला उभं राहून बघूयात आपण. उभे राहा, उभे राहा सर, उभे राहा. गुडघे सर समोर बघा, समोर बघा, समोर बघा. श्वास घ्या, सोडा, बसा खाली. हा पॅटर्न जो आहे एक्सरसाइज पॅटर्न, याला मोबलायझेशन म्हणतात. प्रत्येक सांधा मोबलाइज करायचा आहे. जर ह्या पद्धतीने आपण मोबलाइज केलं तर नक्कीच पेशंटमध्ये फायदा मिळू शकतो. त्याचबरोबर तुमच्या शेजारी काही आयुर्वेदिक वैद्य असतील तर त्यांच्याकडनं काही आयुर्वेदिक औषधं, पोटातनं बृहन चिकित्सा जर घेतली, काही रसायन अवलेह स्वरूपातली काही औषधं, च्यवनप्राशसारखं एखादं औषध, अगस्ती रसायनसारखं एखादं औषध हे जर पोटातनं चालू केलं मोठ्या मात्रेमध्ये तीन तीन चमचे दिवसभरात तीन वेळा, तर नक्कीच पॅरालिसिसच्या पेशंटमध्ये फायदा मिळतो. आणि कंपल्सरी व्यायाम हे एक औषध आहे, पण जेवढं स्लो कराल तेवढं त्यां तुमच्यासाठी स्लो मुवमेंट ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जेवढं स्लो कराल, slow is lotion, lotion is motion, motion is movement. जेवढं सावकाश कराल तेवढे रिझल्ट्स हे चांगले मिळणार आहेत. मन आनंदी ठेवा, सतत विचार करा की मला बरं व्हायचं आहे. धन्यवाद.